श्री वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयातील रुग्णांना होत असलेल्या विविध गैरसोयींवर Aam Aadmi Party ने जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन देत कठोर भूमिका घेतली आहे. आपच्या म्हणण्यानुसार CT Scan machine वारंवार बंद व औषध व रक्त तपासणीसाठी रुग्णांना खाजगी ठिकाणी धावावं लागतं. रुग्णवाहिका सेवा मोफत उपलब्ध नाही. एकटे रुग्णांना मदतीसाठी वॉर्ड बॉय नसतो. रिपोर्ट वेळेवर मिळत नाही. रांगेत बसण्यासाठी खुर्च्याही नाहीत. सरकारी रुग्णालय गोरगरिबांसाठी असावं लागतं, त्रासदायक नव्हे. आम्ही हे थांबवण्यासाठी लढा देणार, अशी प्रतिक्रिया आपने दिली आहे. आपच्या या मागण्या प्रशासन लक्षात घेते का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. maharashtra TV 24 करिता यवतमाळहून अक्रम दिवाण.
नमस्कार, मी गुणवंत इंदुरकर, Aam Aadmi Party यवतमाळ शहर संयोजक. आज वसंतराव नाईक महाविद्यालय यवतमाळ या दवाखान्यामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये फार भोंगळ कारभार चाललेला आहे. त्यानिमित्त आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले आहे की दवाखान्यामध्ये जे पेशंट येतात हे फार गोरगरीब जनताच त्या सरकारी दवाखान्यामध्ये येतात आणि ते चांगला इलाज होईल या अपेक्षेने ते येतात. आपली रोजमजुरी पाडून ते त्या दवाखान्यामध्ये येतात. ज्यावेळेस ते लोकं येतात त्यावेळेस त्यांचा योग्य जो त्यांची जे योग्य तपासणी व्हायला पाहिजे ती योग्य तपासणी होत नाही. त्यांना जे दवाई द्यायला पाहिजे ते दवाई त्यांना मिळत नाही. त्यांना बाहेरून दवाई आणण्याकरता दवाई लिहून देतात आणि जे एक्सरे वगैरे काढायचं आहे ते एक्सरेसुद्धा त्यांना काढल्यानंतर त्यांना एक्सरेची कॉपी मिळत नाही. त्यांना म्हणतात की तुम्ही मोबाईलवर एक्सरे डॉक्टरांना दाखवा. अरे ते गरीब माणसं आहेत, त्यांच्याजवळ मोबाईल नसतो, ते एक्सरे काढून डॉक्टरांना कसे दाखवणार? ही एक्सरेची फॅसिलिटीसुद्धा दवाखान्याने उपलब्ध करून द्यायला पाहिजे. स्ट्रेचरवर जे सिरियस